भारताचे राष्ट्रपती महामहिम रामनाथ कोविंद जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि वरळी सी फेस या रस्त्यावरून जात असताना त्यांची नजर एका झाडावर गेली आणि ते म्हणजे या पूर्ण वरळी सी फेसच्या रस्त्यावर फुटपाथवर लावण्यात आलेले अ, समुद्रफळ हे जी झाडं आहेत त्यांच्यावर त्यांची नजर गेली आणि ज्या पद्धतीने मुंबई महापालिकेने संबंध या रस्त्यावर ही झाडं लावलेली आहेत त्याचं कौतुक त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या संदर्भाची माहितीसुद्धा त्यांच्या कार्यालयाने अर्थात राष्ट्रपती भवनने महापालिकेकडे विचारली आणि तशी माहिती महापालिकेच्या गार्डन डिपार्टमेंटने अ, सादर केलेली आहे राष्ट्रपती भवनला. ही जी झाडं आहेत अ, प्रामुख्याने अ, साऊथ आफ्रिका सारख्या ठिकाणी सुद्धा आढळतात. दुर्मिळ अ, झा झाडं आहेत ही आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी झाडं ह्यासाठी कारण का अ, समुद्राकडून येणारी जी अ, सॉल्टी अ, वारा आहे अर्थात जो क्षारपट वारा आहे तो शोषून घेण्यात हे झाडं सक्षम आहेत. त्याचबरोबर औषधी गुणसुद्धा जे आहे त्या झाडांच्या पाल्यांमध्ये, त्याचबरोबर अ, जी फळं आहेत, फुलं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आढळतात अशी माहिती अ, समोर येते आहे. त्यामुळे अ, राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी या झाडांचं आणि मुंबई महापालिकेचं कौतुक एकंदरीतच केलेलं तर आहेच. त्या संदर्भातली माहितीसुद्धा त्यानंतर मुंबई महापालिकेने अ, राष्ट्रपती भवन अ, येथे सादर केलेली आहे. कॅमेरामॅन चरण मार्गमसह Sameer Bhise, T V nine Marathi, Mumbai.